नमस्कार. विकसित भारत दोन हजार पंचवीस, महाराष्ट्रातील रायगड जिल्हा. आम्ही माध्यमिक विद्यामंदिर रातवड, तालुका माणगाव, इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी आज घेऊन आलो नवे उपक्रम, गाव तेथे फिरते वाचनालय. नमस् खुले वाचनालय हे सर्वांसाठी पुस्तके उपलब्ध करून देण्यासाठी एक उपक्रम करूया.
ते हे बघा, आपल्याला आपले मामा, मावशी, आई, बाबा जे खाऊसाठी पैसे देतात त्यात आपण पुस्तके विकत घेऊ. अशी वेगवेगळी पुस्तके विकत घेतली तर आपण ती वाचून एकमेकांना देऊ, म्हणजे सर्वांना त्याचा उपयोग होईल आणि आपल्याला ज्ञा आपल्या ज्ञानात भर पडेल. ही माझ्या वाढदिवसाला भेटवस्तू देण्यापेक्षा पुस्तकेच भेट घेईन आणि रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा पुस्तकेच देईन, म्हणजे पुस्तकांची संख्या वाढेल व आपल्याला अधिकाधिक पुस्तके वाचायला मिळतील.
हो पण आपला हो पण आपला हा प्रकल्प राबवण्याचा कला पुस्तके हो पहा. आपला आपल्याकडील पुस्तके एक वार ठरवून एकमेकांना देऊ व ते वाचून झाले की पुन्हा ते आपण एकत्र आल्यावर एकमेकांकडून पुस्तकांची अदलाबदल करू. असा उपक्रम आपण वर्षभर राबवू शकतो. त्याचा फायदा आपल्यालाच नाही तर गावातील लोकांना देखील होईल.
तो कसा?
थांब गं.
हे घे तुला पुस्तके.
हे घे तुला.
हे घे तुला पुस्तक. हे घे तुला पुस्तक.
हे घे तुला.
आपण अशा पद्धतीने पुस्तकांची देवाणघेवाण करू.
हो, बरोबर आहे. आपण अशाच प्रकारे देवाण पुस्तकांची देवाणघेवाण करू.
आपल्या गावात काही शैक्षणिक साधनांची कमतरता असल्यामुळे गरीब मुलांना वाचण्यासाठी पुस्तके मिळत नाही. त्यामुळे मुलगा मुलगी सर्वांना शिकण्याची संधी मिळत मिळेल. काही स्पर्धा परीक्षांना नवनवीन माहिती मिळेल. शेतकऱ्यांना शेतीची माहिती मिळेल. मोबाईल पाहत राहण्यापेक्षा पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होईल. आपली संस्कृती, ज्ञान याची माहिती होईल.
हो ना, आपल्या सण उत्सवाच्या पुस्तकातून आपल्याला आपले सण कसे साजरे करतात हे समजेल.
हो पण रांगोळीची पण माहिती मिळेल.
आपल्याला योगासने, व्यायाम, आरोग्याची माहिती मिळेल.
काही पुस्तकातून तर आरोग्यविषयक माहिती असते. औषधी वनस्पती, आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची त्याविषयी माहिती लोकांना मिळेल. त्यांचे आरोग्य सुधारेल. आपल्या या वाचनालयाचा फायदा सर्वांना मिळेल.
हे वाचनालय आपल्याला चालवले चालवले शक्य आहे का?
हो हो तर आपण वेळ देणे गरजेचे आहे. आपण वर्षभराचे वेळापत्रक करू. दर सोमवारी आपण पुस्तकाचे वाटप करू व वाचन झालेली पुस्तके गोळा करून किती पुस्तके आहेत त्याची नोंद करू, त्याची नोंद ठेवू. वर्षभरात किती पुस्तके वाचन झाली या सर्व गोष्टींची नोंद ठेवली म्हणजे आपल्या या उपक्रमाचा किती उपयोग झाला हे लक्षात येईल.
हे समाजाच्या कल्याणाचे काम आपल्याकडून घडेल.
हे समाजाचे काम आपल्याकडून घडेल.
ज्ञान गिन्याने ज्ञान.
ज्ञान ज्ञान वाढते हे काम आपल्याकडून होईल. जय हिंद, जय विकसित भारत.
जय भारत.